सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
शेगाव शहरात मोटार व्हेकल कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांकडून दोन महिन्यात तब्बल आठ लाख साठ हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. या कारवाई दरम्यान पस्तीस टू व्हीलर डिटेन करण्यात आले, तसेच तीस ॲटोविरुद्ध दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. शेगाव शहरातील वाहतुकीच्या सुरळीत व्यवस्थापनासाठी तसेच शहरामध्ये होत असलेल्या वाहन चोरीच्या घटनांना आळा घालण्याकरिता व नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासनाने हे कठोर पाऊल उचलले आहे. कर्तव्यदक्ष ठाणेदार नितीन पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इस्माईल शेख.
शेगाव शहरामध्ये मागील दोन महिन्यांपासून आपण एकूण पंधराशे वाहनांवरती मोटर व्हेकल ॲक्ट अंतर्गत केसेस केलेल्या आहेत. पंधराशे केसेस केलेल्या असून एकूण पस्तीस गाड्या डिटेन केलेल्या आहेत. ज्यांच्याकडे कोणतीही कागदपत्र नाही, व्हॅलिड कागदपत्र नाही, अशा पस्तीस गाड्या डिटेन केलेल्या असून आता सध्या आपण तीस ऑटोंवरती कारवाया केलेल्या आहेत. पस्तीस टू व्हीलर डिटेन केलेल्या असून तीस ऑटोंवरती कारवाया केलेल्या आहेत. एकूण आपण आतापर्यंत सात लाख आठ लाख साठ हजार रुपयांचा दंड केलेला आहे. तरी सर्व शेगाव शहरवासियांना माझी नम्र विनंती आहे, आवाहन आहे की आपण मोटर चा-, सायकल चालवत असताना, ऑटो चालवत असताना जवळ कागदपत्र बाळगावी, तसेच सगळे कायदे पाळावेत. उदाहरणार्थ मोबाईल फोनवर बोलू नये. एक साधारणसा कायदा आहे ज्याच्यामुळे आपली पण सुरक्षा राहते आणि इतरांची सुरक्षा धोक्यात येत नाही. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्यांचे आपण पालन केलं पाहिजे.
तत्वांवर कुठल्या कारवाया झाल्या आणि इतर प्रतिबंधात्मक कारवाई काय?
आगामी सण उत्सवाच्या संदर्भाने आम्ही आतापर्यंत कलम एकशे सात अंतर्गत तीस लोकांवर कारवाया केलेल्या आहेत, एकशे दहा अंतर्गत दोन लोकांवर कारवाया केलेल्या आहेत, एकशे त्रेसष्ट अंतर्गत वीस लोकांवर कारवाया केलेल्या आहेत. आणि आपला जो अगोदरचा एकशे चौवेचाळीस होता, म्हणजे सध्या बी एन एस एकशे अडुसष्ट प्रमाणे दोन दिवस घालवून देण्यासाठी अशा साठ इसमांवरती आपण कारवाया केलेल्या आहेत. वर्षभरात आपण पाच लोकांवरती तडीपारीचा प्रस्ताव ठेवले होते, त्यापैकी तीन लोकांना तडीपार केलेला असून आत्ता एक जणांवरती तडीपारीचा प्रस्ताव सुरू आहे. त्याची ऑर्डर या एक दिवसात एक दोन दिवसामध्ये निघू निघण्याची दाट शक्यता आहे तडीपारीची प्रस्ताव. तसेच आपण या सण उत्सवाच्या काळामध्ये आठ जणांवरती दारूबंदीच्या गुन्हे दाखल केले आहेत. दारूबंदीच्या केसेस आठ केलेल्या आहेत. तसेच जुगाराच्या सात केसेस केलेल्या आहेत. आम्ही हे सर्व प्रतिबंधक कारवाया केलेल्या आहेत, गुन्हे दाखल करतो आहोत.
आपण सर्व काळजी घेतलेली आहे, परंतु तरीसुद्धा काही असामाजिक तत्व आहेत, काही विघ्नसंतोषी लोक आहेत, यांच्यावरती आमचं बारीक लक्ष आहे. त्यांच्या कारवाया, त्यांची उग्र भूमिका यांच्यावरती आमच्या गोपनीय विभागाचं लक्ष असून त्यांनी यामध्ये काही केल्यास, त्यांची उग्र भूमिका घेतल्यास त्यावरती आम्ही नक्कीच प्रतिबंध, प्रभावी प्रतिबंधक कारवाई करणार आणि त्यांना गुन्हा दाखल, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करणार.